Chhatrapati Shivaji महाराजांनी जगायचं कसं तर छत्रपती शंभूराजांनी मरायचं कसं हे शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 9 वर्षे औरंगजेब असेल, सिद्धी असेल, इंग्रज असेल, पोर्तुगीज असेल, या सगळ्यांच्या विरुद्धात लढताना एकही लढाई न हरता अथक परिश्रम करून स्वराज्य वाढवण्याचा प्रयत्न शंभूराजे करत होते. मात्र या स्वराज्याला नख लागलं, स्वराज्यात दगाबाजी झाली, फंदपितुरी झाली आणि छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर इथं मोगलांच्या मुकरब खानानं म्हणजे शेख निजामानं पकडलं. शेख निजामाने पकडल्यानंतर शंभूराजांना शेख निजाम म्हणजे मोगल सुरुवातीला आत्ताचा जो नगर जिल्ह्यात बहादूरगड आहे तिथे घेऊन गेले आणि बहादूरगडावरून मुकरब खान तुळापूरला शंभूराजांना घेऊन आला. या ठिकाणीचा पलीकडंच औरंगजेबाची छावणी पडलेली होती. आपण आत्ता तुळापूरमध्ये ह्या पवित्र ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या अस्थिकलशखाली आणि संभाजी महाराजांची समाधी आहे. हा तुळापूरचा त्रिवेणी संगम आहे. इंद्रायणी, भामा आणि भीमा या 3 नद्यांचा हा संगम आहे आणि या संगमाच्या काठावरच असलेले हे तुळापूर आहे आणि या तुळापूरमध्येच संभाजीराजांचं बलिदान झालं. औरंगजेबाने आणि त्याच्या औरंगजेबा क्रूरकर्मा होता हे आपण जाणतोच, पण त्याहीपेक्षा अनेक वेळा त्यांनी अनेक मराठी सरदार असतील किंवा मराठी सैनिकांनाही छळाने मारलेलं आपण ऐकलं होतं. पण संभाजी राजांचा मृत्यू हा इतका भयंकर होता, त्यांना इतक्या भयंकर पद्धतीनं औरंगजेबानं मारलं. आत्ता अलीकडच्या काळात आपण पाहतोय जागरूकता वाढली की लोकांच्यामध्ये की नक्की काय घडलं असेल. अलीकडच्या काळात नवीन सिनेमासुद्धा येऊन गेलेत, त्यातूनही पाहिलं जात आहे. संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडलं, बहादूरगडावरून ज्यावेळेस तुळापूरला घेऊन आले, त्यावेळेचा प्रसंग जर आजही आपल्या अंगावर शहारे आणणार आहे. जवळजवळ 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांचं औरंगजेब आणि त्याच्या लोकांनी हाल केलेत आणि हाल हाल करून संभाजी राजांना याच ठिकाणी त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांची जीभ कापण्यात आली, एक एक अवयव त्यांचा जणू अंगाची सालसुद्धा काढली. इतकं प्रचंड भयंकर असे संभाजी महाराजांचे हाल करण्यात आले आणि संभाजी महाराजांना मारण्यात आलं. आणि याच इंद्रायणी, भामा आणि भीमाच्या संगमाच्या कडेला असलेल्या तुळापूर आणि या परिसरात संभाजी महाराजांचे छन्नविच्छन्न करून त्यांचे अवयव फेकण्यात आले. नंतर हेच सगळे एकत्र करून त्यांचा अग्निसंस्कार झाला आणि त्यांना पलीकडं वडू आहे, त्रिवेणी संगमाच्या पलीकडंच वडू म्हणून गाव आहे, त्या वडू गावामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही ज्या गावानं ह्या जगातलं सगळ्यात मोठं बलिदान पाहिलं. जणू काही या इंद्रायणी, भामा आणि भीमा सुद्धा ओशाळल्या असतील. म्हणूनच म्हटलं जातं, यांची कवितांच्या बद्दल जुगलबंदी सुद्धा व्हायची. अगदी संभाजी महाराजांना विविध भाषा येत असत. कवी कलशांच्या बरोबर राहून अनेक भाषांच्या मध्ये, म्हणजे सात शतक ग्रंथ असेल किंवा जे संभाजी महाराजांनी ग्रंथ लिहिले त्याच्याबद्दलची विस्तृत चर्चा जी केली जायची ती कवी कलश आणि दोघांच्या मध्ये खूप सतत चर्चा व्हायची. मृत्यूच्या शेवटच्या क्षणी सुद्धा कवी महाराज असतील, जिजाऊ असतील, या एकूण सगळ्या प्रसंगावरती त्या काळात काय घडल्या घटना किंवा काय घडलं असेल याच्यावर त्या जात्यावरच्या गाणी, ज्या पूर्वीच्या काळात जात्यावर गाणी म्हटली जायची, तर त्या आपल्यासमोर सादर करणार आहेत की काय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुरुवात करा.
जय जिजाऊ, जय शिवराय, धर्मवीर sambhaji maharaj की जय, chhatrapati shivaji maharaj की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. आपल्या संभाजी राजांचं नाव पाण्यात टाकलं तरी बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तरी बुडत नाही, असा महान राजा असं आपल्या संभाजी राजांचं नाव आहे. भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा वाहिला पूर, साखळदंड उराशी आवळून गरजते तुळापूर. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, छळाला नाही पारावारा, मृत्यू पावला मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्तिरूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करूनी कीर्तिरूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्तिरूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना.
जीभ कापली हार जाईना, मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावितो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले शोधेला.
आदिलशाही सरदार असलेला अफजल खान सुद्धा असाच होता. ह्या सर्व मुसलमान शासकांच्या मध्ये